घरगुती chicken masala कसं बनवायचं? तर मग बघा, मी 1 किलो चिकन आणलं, स्वच्छ 4 पाण्याने धुवून घेतलं. त्याच्यामध्ये मीठ, हळद, अद्रक, लसण घिसून असं मस्तपैकी टाकलं त्याच्यामध्ये आणि थोडंसं कोथिंबीर चॉप करून टाकायचं. आणि मी आलू chicken masala बनवणार आहे, चिकन ग्रेव्ही मसाला. आणि बघा, आलू पण टाकलेलं मी, 2 आलू टाकले. तुम्हाला नाही आवडत तर तुम्ही नाही टाकू नका टाकू, काही विषय नाही आहे. आम्हाला थोडंसं आवडतं म्हणून टाकलेले मी. मग मिक्स करून घ्यायचं आपलं असं मस्तपैकी आणि छान असं कुकरमध्ये टाकून घ्यायची. एक शिट्टी आपली लावून घ्यायची कुकरमध्ये आणि एक शिट्टीच्या मध्येच काढायचं ना, तर लवकर गरम म्हणजे शिजतो येतो. आणि बघा, मी इकडं कढई तापायला ठेवली, त्याच्यामध्ये डाळ घेतली थोडीशी छान अशी भाजून आणि खोबरं घेतलं मस्त असं भाजून आणि लसण आणि अद्रक पण असं तळून घ्यायचं छान असं काढून घेतले. बघा, कांदे घेतले मी 5 ते 6 पीस कांदे घेतले गड्डे, असं सोलून मस्त गुलाबी कलर युस्तर भाजायचं. लगेच टमाटे टाकायचे त्याच्यामध्ये, टमाटे टाकून द्यायचं आणि छान असं भाजायचं आणि लगेच बाकीचं सगळं टाकून द्यायचं त्याच्यामध्ये अजून एकदा परतायला. आणि कोथिंबीर नाही का, कोथिंबीरच्या काड्या बी टाकायचं आणि मस्तपैकी आपण त्याला मिक्सर करून घ्यायचं, असं मस्त पेस्ट करून घ्यायची. बघा, मिक्सर ग्राइंडरमध्ये भारी वाटायला लागले एकदम. आणि ते डाळीमुळे थोडंसं थिकनेस चांगली येते. आणि इकडं पातेलं ठेवलं मी असं गरम करायला, तेल टाकलं, गरम केलं आणि तेजपत्ता म्हणजे तमालपत्र थोडेसे टाकायचं म्हणजे 2-1. आणि तेल गरम झाल्याबरोबर लगेच टाकायचं आपण पेस्ट केलेलं. पेस्ट असं मस्त थोडंसं परतून द्यायचं, अलट पलट करायचं आणि मस्तपैकी तेल सुटूस तर थोडंसं भाजायचं त्याला व्यवस्थित असं. बघू शकता, ह्याच पद्धतीनं हळूहळू असं भाजत राहायचं मीडियम गॅसवर. छान असं मस्तपैकी भाजून घ्यायचं. भाजून घेतल्यानंतर ना त्याला असं म्हणजे अलट पलट करायचं. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बनवून झाल्यावर मीठ घ्यायचं, कारण की आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं ना उकडीमध्ये, तर याच्यात कमी घ्यायचं मीठ, हळद घ्यायचं आणि chicken masala घेतलेला मी आणि 2 चमचा मिरची पावडर घेतलेलं आणि ते टाकून दिलं मी मसाल्यामध्ये. त्याला पण थोडंसं परतून घ्यायचं, अलटपलट करून थोडंसं तेल सुटूस तर असं मस्तपैकी परतून घ्यायचं. आणि इकडं बघा, आपलं चिकन आणि आलू कसलं मस्त शिजून आलेलं आहे एकदम भारी. आणि इकडं मसाला पण छान असं झालेलं आहे आपलं. आणि मसाला मस्तपैकी असं तेल सोडल्याच्या नंतर ना ते आपण चिकन कुकरमधलं टाकून द्यायचं याच्यामध्ये. आणि जास्त पाणी नाही टाकायचं, थोडंसं रस्सा बनवायचा ना, म्हणून थोडंसं भाकरीसोबत खायचं म्हणल्यावर थोडंसं रस्सा करायचं. बघा कसलं भारी आपलं कलर आलेलं आहे भाजीला मस्तपैकी. आणि थोडं एक दोन उकळ्या काढून घ्यायचं त्याला झाकून मस्तपैकी असं 1-2 उकळ्या काढून घ्यायचं आणि झाकण लावून. आणि इकडं आपण तोपर्यंत भाकर बनवून घ्यायची, तोपर्यंत उकळी पण येते आणि भाकर पण तयार. छान अशी बघा पीठ मळून घेतलेलं मी बाजरीचं आणि छान असं लोई बनवून घेतलेली मस्त असं. आणि खूपच छान भाकर बनते ही गोल गोल अशी, हलक्या हाताने थोडीशी थापून थापून आपली भाकर बनवून घ्यायची गोल अशी मस्तपैकी. आणि म्हणजे जसं गोल बनते तसं बनवतच राहायचं आणि थोडंसं आपटावं लागतं याला.
बनवून झाली माझी भाकर. आता मी देणार टाकून तव्यावर. तवा थोडंसं फास्ट करायचं, कारण की बाजरीच्या भाकरीला थोडंसं तवा फास्ट लागतोय. बघा छान असं भाजून गेले. ह्याच्यावरचं काळं काय लागलं तर ते तव्याचं लागलं, काही विषय नाही, निघून जातो तो. आणि मस्तपैकी अशी मी भाजून घेतलेली बघा कशी कुरकुरीत अशी भाकर भाजून घेतलेली आहे मी. आणि याच्यासोबत चिकन रस्सा, वा खूपच छान लागतं. आणि हो का भाजीला किती भारी कलर आलेला आहे आपल्या मस्तपैकी घरचं वाटण, छानपैकी भाजी मस्त मस्त खूपच टेस्ट झाली भाजीला. आणि बघा मी वाढून घेतलेली आहे छान असं कोथिंबीर टाकून सजून घेतले. त्यासोबत खायचं तर कांदा, लिंबू आणि एक भाकर टाकून घेतली. इतकी चविष्ट झालेली ना काय सांगू तुम्हाला.